तहसील ऑफिसमध्ये मोर्चा.
अहो, चालू आहे अजून, संपलं नाही. जनसमुदाय हे पन्नास ते साठ.
मुक मोर्चा. A R S आपल्या सर्वांचे स्वागत आहे. एकच मिनिट.
कुठे सोशल मीडियाला पाठवलं पाच लोक आतमध्ये घ्या.
येतात का कोण?
त्यांना मागे लावलंय.
आपल्या कायद्यामध्ये बदल व्हावा या संदर्भात
शिंदे हात मागे घ्या, शिंदे.
आपण पाहतो बारामती हे आपलं राज्याचं, देशाचं केंद्रबिंदू आहे. इथून जर आपल्याकडून जर प्रथम तो मेसेज जातोय तर निश्चितच तो देशाला मिळेल. आपण ते करावं अशी विनंती.
साहेब, ही घटना फक्त सुवर्णकार समाजाच्या कन्येपुरतीच सीमित नसून प्रत्येक समाजातील कन्येवरती अशा पद्धतीनं जो या ठिकाणी निर्गुण आणि मानवतेला काळीमा फासणारा प्रकार होत आहे, आमची तुम्हाला विनंती आहे प्रशासनाला, आमच्या बारामतीच्या सर्व सुवर्णकार समाज आणि सर्व बारामतीकर नागरिकांच्या वतीनं या घटनेला त्वरित आळा बसण्यासाठी आपल्या सरकारनं त्वरित एक कायदा पारित करावा आणि अशा या समाजामध्ये ज्या विकृती घडत आहेत त्याला निश्चितपणे पायबंद कसा बसेल याविषयी आपण प्रयत्न करायचा आहे.
मी याचा निषेध करतो. अठ्ठ्याहत्तर वर्षाचा तरुण, कारण मला ते त्या दिवशी लिहिताना रडू आलं, मला इतकं बेकार वाटलं. तीन वर्षाचे बालिका म्हणजे काय? त्या नराधमाची नांगी नांगी ठेचली पाहिजे, नांगी नांगी ठेचली पाहिजे. त्यासाठी आमचे धावून आले चित्रवाघ, चित्रवाघ धावून आले जणू ती सत्यभामा, ती सत्यभामा आणि धावून आले देवाभाऊ, धावून आले देवाभाऊ, जणू ते सत्य पांडुरंग, ते साक्षात पांडुरंग, ते साक्षात पांडुरंग.
निवेदन स्वीकारलेलं आहे. बोला सर.
आज पब्लिक थांबलं पाहिजे ना मागे. आज जी घटना झालेली आहे.
हां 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 बोला बोला. या इकडे, या कोपऱ्यात या.
केली आहे.
आपलं नाव सांगा सर.
हा, मी चंद्रकांत बाबुराव चांदगुडे, बंदरे.
नाव सांगा आपलं पूर्ण.
जी काय मालेगावमध्ये घटना झालेली आहे ती माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. जे घटना करणारे आहेत त्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची सर्वांची मागणी आहे आणि अशी घटना कधीही कुठं कुणाच्याही कुटुंबावर होऊ नये अशी आमची प्रशासनाला विनंती आहे. प्रशासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी सर्वांची आमची इच्छा आहे.
शिवा शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अ, अशा लोकांना चौरंगा करून चौकांमध्ये टाकायचे.
हा, ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अशा घटना होत होत्या त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज टकमक टोकावरती त्याचा टाकून अंत करत होते. अशी तातडीची भूमिका शासनाने घेतली पाहिजे आणि नराधमास तातडीने फाशी दिली पाहिजे अशी आमची सर्वांची विनंती आहे.
थांबा घे.
हे जे काही झालं ते खूप भयानक झालं. कारण आता कसं बायकांना मुलींना जन्म द्यायचा की नाही हा प्रश्न पडतो.
आज त्या घरावर किती म्हणजे काय किती दुःख कोसळलं हे त्यांचं त्यांना माहिती आहे. तर माझी तर हीच इच्छा आहे, अशा नराधमांना ताबडतोब तिथल्या तिथे पकडून भर चौकात फाशी द्या, का ते बघून इतरांना भीती वाटेल, म्हणजे दुसऱ्या मुलींवर नजर टाकतानाही ते विचार करतील की बाबा हे मी करतोय तर मला ताबडतोब त्याची शिक्षा भोगावी लागेल. आणि हे मिळाल्यावरच मुलं आणि समाजात जे असे नराधम आहेत हे यांना आळा बसेल, म्हणजे भीती लागेल की हे चुकीचं आहे. त्यामुळे माझं तर हेच म्हणणं आहे की प्रशासनाने ताबडतोब, नाही तर त्या नराधमाला सहा महिने आतमध्ये ठेवणार आणि परत त्याला सोडणार, तर त्याला काही अर्थ नाही आहे. त्या मुलीला तो न्याय नाही मिळणार आणि त्याच्या घरच्यांनाही तो न्याय नाही मिळणार. माझं हेच म्हणणं आहे की ताबडतोब त्याला फाशीच्या भर चौकात फाशी द्यावी. सगळ्या बायकांना म्हणजे सगळ्या सगळ्या जनतेला समोर करून फाशी दिली तर त्या मुलीला न्याय मिळणार, त्यांच्या घरच्यांच्या आत्म्याला थंडावा मिळेल. हीच माझी खूप इच्छा आहे.
म्हणजे त्याला चपल्याचा हार मारून सगळ्यांनी मिळून चपल्याने मारायला पाहिजे लेडीज लोकांनी
हो, चप्पलनी मारलं पाहिजे, त्याच्या तोंडाला काळं डांबर फासलं पाहिजे, ऍसिड टाकलं पाहिजे त्याच्यावर, की त्याला ना तो त्या मुलीला काय त्रास झाला ना तो त्याला भोगता यायला पाहिजे. खरंच काय त्रास. त्यांनी जो दगड चप्पलनी मारलं पाहिजे, त्याच्या तोंडाला काळं फासलं पाहिजे, त्याच्या अंगावर तर मी तर बोलते ऍसिड टाकलं पाहिजे, आणि त्याच्या डोक्यात तोंडावर जो दगड त्याने टाकला त्यापेक्षाही मोठा दगड, सगळी दगड त्याच्या तोंडावर टाकले पाहिजे की त्या वेदना त्या मुलीला काय झाल्या असतील ते त्याला सहन करता यायला पाहिजे आणि तेव्हाच त्याला फाशी दिली पाहिजे.
पाहिजे त्यांना. हां,
सगळ्यांनी मिळून त्याला फाशी दिली पाहिजे, त्याशिवाय आळा बसणार नाही. कारण हे खूप भयानक चालले आणि आता सगळे भीती मारत चालले हो. बायकांना मुलींना रस्त्यावर फिरणं भीती झाली. आज मुलींना घराच्या बाहेर खेळायला पाठवायला आम्हाला भीती वाटते ना. गार्डनमध्ये गेलं तरी सुद्धा लक्ष ठेवावं लागतं, मुलांवर लक्ष ठेवायला नाही होत, पण मुलीवर ते लक्ष ठेवावं लागतं मुलींवर की आमच्या मुली सुरक्षित तर खेळतायत ना, शाळेत सुरक्षित आहेत ना, घरी सुरक्षित तर येत आहेत ना, स्कूल बस का असे ना, स्कूल बस असली तरी भीती आहेच ना. त्यामुळे खरंच सरकारने त्याच्यावर काहीतरी कडक कारवाई केली पाहिजे, त्याशिवाय आळा बसणार नाही.
बरं, हे मोर्चा आता निघालाय ते आता आ- असाच अं, तुमचं झंझावात चालू राहणार ना तुमचा?
आता मी तर इथली नाही, मी आहे इथली दिघीमधली. मी दिघीमधून माझ्या कामासाठी इथे आले. मी तिथे उभी होती, मी पाहिलं मुकमोर्चात, मला तर इतकं मन मी पळत पळत इथे आले मोर्चामध्ये सामील व्हायला. तर माझी खूप इच्छा आहे की ह्याला न्याय मिळणं गरजेचं आहे, न्याय मिळालाच पाहिजे हा.
बरोबर.
म्हणून मी तिथे माझा नंबर लागलेला आहे खरेदी खताच्या तिथे, मी तिथून पळत पळत आले, तिथे थांबली होती. तर काय तेव्हा आता काय ते सरकारवर आहे सगळं, ते काय करतील ते, पण लवकरात लवकर.
बरं.
धन्यवाद.
आपण किती दिवस हे बळी पाहणार आहे? आज ह्या चिमुरड्या आज आपण जग न पाहता आज संपलेल्या दिसतात, ह्या नराधमांच्या कुठेतरी शिकार होताना दिसतात. मग ह्यामध्ये कठोर असं शासन का होऊ नये? आणि आपण हे किती दिवस कॅन्डल काढणार, मोर्चे काढणार, निषेध मोर्चे काढणार? मग एक दिवस असा येऊ नये की ह्याच समाज मनाने कुठंतरी ही न्यायव्यवस्था जर हातात घेतली तर मला वाटतं राजकीय आणि न्यायव्यवस्थेला त्याचं वावगं वाटण्याची गरज नाही. कारण मला वाटतं निर्भयापासून आपण बघतो, अनेक आमच्या माजलगावच्या घटना असतील, अनेक ठिकाणी आज कितीतरी बळी हे आपल्या महिलांच्या, मुलींच्या आणि चिमुरड्यांच्या गेलेल्या आहेत. मग ह्या बळी एवढे जातात, आपण कुठेतरी निवेदनं देतो, कॅन्डल मॅच का मार्च काढतो, व्यक्त होतो आणि थांबतो. मग ह्याच्यातून साध्य काय होतं? पण न्यायव्यवस्थेमध्ये एवढा बदल व्हायला तयार नाहीये. तर मला वाटतं <clears throat> आपल्या देशाचा आणि राज्याचा केंद्रबिंदू असणारा आपलं बारामती या ठिकाणाहून मी सराफ सुवर्णकार संरक्षण समितीच्या माध्यमातून न्यायप्रिय असणारे आपले अजितदादा असतील, परत आपले न्यायप्रविष्ट सॉरी न्याय न्याय विधिज्ञ असणारे आपले मुख्यमंत्री साहेब असतील आणि निर्णयाची क्षमता असणारे दुसरे उपमुख्यमंत्री आपले शिंदे साहेब असतील, या त्रिमूर्तींना इथून आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला अशा प्रकारचा चिमुरडींवरती अन्याय होईल, हत्या होईल, त्यावेळेला त्या नराधमाला त्याच ठिकाणी त्याला जाग्यावर ठार मारण्याची आपल्या कायद्यामध्ये तरतूद व्हावी आणि त्या पद्धतीचा कायदा पारित व्हावा, यासाठी सराफ सुवर्णकार संरक्षण समितीच्या माध्यमातून राज्यभर आम्ही या बाबतीचा पाठपुरवठा करू. शिवाय आपले देशाचे गृहमंत्री आपले अमितभाई शहा यांनाही आपण या बाबतीत आपण निवेदन देऊ. आणि येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं हे आहे ना अधिवेशन, अधिवेशनामध्ये सुद्धा नागपूरला जाऊन आपल्या समितीच्या माध्यमातून मी सर्व माझे समाज बांधव असतील, अनेक पीडित असतील, सर्वांना एकत्रित करून हा कायदा कसा पारित होईल आणि हा एक ठोस असा नियम आणि निर्णय, शासन निर्णय कसा होईल यासाठी आपण प्रयत्न करू. आणि मला वाटतं सर्व लोकांनी अशाच पद्धतीने विचार करायला पाहिजे, कारण आपल्या लेकरा बाळाचं जर आपण संरक्षण करत नसू आणि ह्या न्यायव्यवस्थेचं जर आपण विश्वासावरती राहिलो तर मला वाटतं येणाऱ्या पिढीमध्ये मुली जन्माला घालायची सुद्धा लाज वाटेल अशी अवस्था आज मितीला आहे. तर मला वाटतं सर्वांनी या बाबतीमध्ये विचार करावा. जी न्यायव्यवस्था आहे ही न्यायव्यवस्था या ठिकाणी आपल्याला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची वाक्य आठवतात की लोकशाही अण्णाभाऊ साठे हे ज्यावेळेला म्हणतात की न्यायव्यवस्था ही अनेकांची रखेल झाली, मी माझी व्यथा मांडू कुणाकडे, सर्व भ्रष्टाचाराने हे रंगील झाले. मग आता ही व्यथा जर आम्ही मांडत बसलो आणि जर तुम्हाला न्याय मागत बसलो तर उद्या आमची पिढी वाचवणं हे आमच्या पुढे सगळ्यात मोठा विषय आहे. तर मला वाटतं आमचे अजितदादा असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या सर्वांनी बहिणींना तर न्याय दिलाय, पण त्या बहिणींच्या बाळांचं काय याचाही विचार व्हायला पाहिजे. कारण बहिणी जर सुरक्षित ठेवायच्या असतील तर त्यांच्या बाळांनाही सुरक्षित ठेवावं लागेल आणि त्यासाठी कुठंतरी जनतेने हा कायदा मोडीस काढण्याचं किंवा आपल्याला न्याय मिळवण्याचं हातात घेऊ नये, ती वेळ येऊ नये, तोपर्यंत आपण परीक्षा पाहू नये. अशा नराधमांना जे मालेगावमध्ये जे प्रकरण झालं या संदर्भातल्या ह्या नराधमाला आज काल त्याची हेरिंग होतं, तो कुठेतरी स्वतःची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतो. ही वेळ सुद्धा आपल्याला त्यांना द्यायची नाहीये. जर सगळं सिद्ध आहे, समोर तुमच्या आहे, त्यांनी एवढ्या निर्घृणपणे हत्या केली तर त्याला जगण्याचा अधिकार कोणी दिला? आणि जोपर्यंत असे लोक ठेसून आपण मारत नाही तोपर्यंत मला वाटतं आपल्या मुलीबाळा सुरक्षित होणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सर्व माझे सराफ बांधव असतील, आमचे सराफ सुवर्णकार समिती असेल आणि माझे सर्व समाजातील बांधव असतील, आज आम्ही एक सराफाची मुलगी म्हणून इथे आलेलो नाहीये, तर मी एक मराठा समाजाची महिला आहे आणि मी सुवर्ण सराफ सुवर्णकार समितीची पुणे जिल्ह्याची अध्यक्ष आहे. तर मी या नात्याने सर्व महिलांच्या वतीने मी एवढंच शासनाला सांगू इच्छिते, तुम्ही महिलांना पन्नास टक्के आरक्षण देताय हे तर बरोबर आहे, मग पन्नास टक्के आरक्षण देताय तर महिलांचं संरक्षण आज आहे का? तुम्ही दादांनी, आमच्या आदरणीय दादांनी सर्व लाडक्या बहिणींना पंधराशे पंधराशे रुपये दिलेत. आम्ही दादांचा नेहमीच आदर करतो आणि दादा आमच्या नेहमीच पाठीमागं उभा असतात खंबीरपणे. पण दादांना माझी एवढीच विनंती आहे किंवा प्रशासनाला माझी एवढीच विनंती आहे की आपण हे कागदपत्र करून किंवा सही शिक्का घेऊन हे बरोबर आहे का? हे आपण किती दिवस चालवणार आहोत? आणि माझी खरंच महिला असेल, बहीण असेल, सर्व लाडक्या मुली असतील किंवा साधी चिमुकली हो, ती चार वर्षाची चिमुकली, त्या चार वर्षाच्या चिमुकलीला आपण लाड पापे घेऊन तिला उठवतो, त्या नराधमाने तिच्यावर अत्याचार तर केलाच केला, परंतु हा अत्याचार करून सुद्धा तो थांबला नाही, तर तो अत्याचार करून सुद्धा त्या मुलीच्या तोंडावर तो दगड मारून तिची निर्घृण हत्या केलेली आहे. मग ह्याला सोडणं कितपत योग्य आहे? बरं, आता तुम्ही ह्यांना सोडताय की आपण काही केलं समाजामध्ये तरी चालू शकते, म्हणून माझी प्रशासनाला आणि आदरणीय दादांना, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना, आदरणीय आपल्या शिंदे साहेबांना माझी एक विनंती आहे. सर्व सुवर्णकार सराफ बांधव आहेत माझ्या बरोबर, आमचे बोराडे साहेब अध्यक्ष आहेत, आमचे पोद्दार शेठ आहेत, ह्या सर्वांच्या वतीनं आणि इंदापुराच्या महिलांच्या वतीनं, बारामतीच्या महिलांच्या वतीनं आणि सर्व महिलांचं जर सक्षमीकरण तुम्हाला करायचं असेल शासनाला तर अगोदर महिला आणि मुली ह्या सुरक्षित असणं खूप गरजेचं आहे. आणि याकरता आदरणीय प्रशासनाने, सर्वच प्रशासनाने, बारामती असेल, माळेगाव असेल, जामखेड असेल, सर्वच आम्ही सर्वांच्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना, आदरणीय एस पी साहेबांना सर्वांना लिखित लेटर दिलेले आहेत, तर त्याचा त्यांनी आदर आदरपूर्वक सन्मान केलेला आहे. सन्मान करतील आणि आम्हाला मदत करतील अशी मी आशा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण या पांडुरंगाने त्याची नांगी ठेचली पाहिजे, त्या नराधमाची नांगी ठेचली पाहिजे. आणि त्याचबरोबर आमची चित्रताई धावत आल्या, त्या मला सत्यभामाच वाटल्या, सत्यभामाच वाटल्या, सत्यभामाच वाटल्या.
एकच मिनिट.
खरं म्हणजे त्यांना कसली ट्रायल दिली नाही पाहिजे. त्यांना अशी जेव्हा घटना घडते अल्पवयीनबद्दल तर त्यांना जागेवरच ऑन the spot त्यांना फाशी किंवा जे काय शिक्षा असेल कडक त्यांना संधी नाही दिली पाहिजे. ह्याबाबत आपण आता सध्याला जे माल्यामध्ये घटना घडली त्या संदर्भात बारामतीमध्ये मूक मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन देणार आहे. तर आपण पाहणार आहे की ह्यांचं मत काय आणि ह्यांना न्याय पाहिजे तर न्यायासाठी ह्यांची नेमकी मागणी काय. आता तीन वर्षामध्ये अत्याचार झाला त्याबाबत तुम्हाला नेमकं प्रशासनाकडे तुमची मागणी काय?
जे मालेगाव येथील घटना घडली आहे, तीन वर्षाच्या चिमुरडीवरती अमानुष अत्याचार करून तिचा निर्घृणपणे हत्या करण्यात आली. बारामतीच नव्हे तर संपूर्ण राज्यभरातून या घटनेबद्दल संतापाची लाट उल उसळलेली आहे आणि प्रत्येक तालुका स्तरावरती सुवर्णकार समाजाबरोबरच त्यांच्यावरती सर्व प्रेम करणारे सर्व आम जनता सुद्धा त्या मोर्चामध्ये सहभागी होते आणि आपल्या सरकारला निवेदनाद्वारे या ठिकाणी या घटनेचा निषेध करते. या मूक मोर्चातून सुद्धा आम्ही सरकारला या ठिकाणी सांगू इच्छितो की समाजामध्ये अशा पद्धतीच्या ज्या घटना घडत आहेत त्याला त्वरित पायबंद बसण्यासाठी आपल्या संसदेमध्ये अशा स्पेशली घटनासाठी वेगळा असा कायदा पारित करावा आणि अशा नराधमांना महिन्याच्या आत फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची या सर्व जनतेची, महाराष्ट्रीयन जनतेचीच नव्हे तर देशभरातील जनतेची आग्रहाची मागणी असेल. या ठिकाणी आपण बघतो निर्भया असेल, त्याचबरोबर आपलं बरेच अशा घटना समाजामध्ये माजलगाव येथील घटना घडलेली असेल, या सर्वच पद्धतीच्या समाजामध्ये अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी वाढीस लागलेली आहे की या घटनांना त्वरित पायबंद बसण्यासाठी एक कठोर असा कायदा आपण पारित करावा आणि या नराधमांना ही घटना घडल्यापासून घडल्यापासून एक महिन्याच्या आत फाशीची शिक्षा व्हावी अशी सर्वांची आग्रही मागणी आहे.
खरं तर आपला आपल्यावर आणखी काही लोक आहेत. जर आपण अशा घटना काय बघितल्या तर या घटना झाल्यानंतर सरकारला जाग येण्यासाठी मोर्चेच काढावं लागतात. सरकारचं काय दायित्व काय बनत नाही का?
मुळात आपली न्यायव्यवस्था आणि संरक्षण करणे करणारी जी व्यवस्था आहे, ह्या संरक्षण करणाऱ्या व्यवस्थेला ह्या राजकीय लोकांना पायघड्या घालण्यातून ज्यावेळेला वेळ मिळेल त्यावेळेला कदाचित तो हा विचार करतील. कारण आपण पाहतोय की राजकारणाचा जर विचार केला तर आज राजकीय लोकांच्या मागं पुढं करण्यामध्ये, व्ही I P लोकांना वेळ देण्यामध्येच ह्या लोकांचा वेळ चाललाय. मग ह्यांनी संरक्षण नेमकं सर्वसामान्यांचं करायचंय कधी? कारण सर्वसामान्य आज रस्त्यावर येतोय, प्रत्येक वेळेला घटना घडती. आज फक्त एक सुवर्णकार समाजाची मुलगी म्हणून त्याच्याकडे बघू नका, तर ती जी काय व्यक्ती म्हणजे जी काही घटना घडतायत हे कुठल्या जाती धर्माला त्याचं लेबल न लागता उलट ह्या घडत असताना ह्या मानवी अमानवी कृत्य आहेत, ह्या अमानवी कृत्यांना ह्या संरक्षण करणाऱ्यांना जर वेळ नसेल आणि राजकीय लोकांना जर त्यांच्या सेटलमेंट करण्यामध्ये आणि जे काही आपण बघतोय की आपल्या पिढ्या सेट करण्यामध्ये जो वेळ चाललाय, ह्यांना सर्वसामान्यांचं काही एक घेणं देणं नाहीये, कारण सर्वसामान्यांच्या व्यथा ह्या दरवेळेला आपण अशाच पद्धतीने मांडतोय. म्हणून मी आम्ही मगाशी मागणी केल्याप्रमाणे आम्ही तुम्हाला आज मी आताही तेच सांगतोय की येणाऱ्या काळामध्ये जर अशा घटना नको असतील, ह्या अमानवी कृत्य नको असतील, तर त्याच्यावरती ठोस असे निर्बंध पावलं उचलले गेले पाहिजेत. आणि हे पावलं उचलण्यासाठी आम्ही सराफ सुवर्णकार संरक्षण समितीच्या माध्यमातून राज्यभर हे आंदोलन आम्ही उभं करू आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या अशा कुठल्याही नराधमाची ह्या बाबतीमध्ये ताकदही होणार नाही, विचारही होणार नाही, अशा पद्धतीचा ठोस निर्णय हा पारित करून घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आपल्यावर इथं काय महिला बी आहेत, आपण त्यांना विचारू. खरं तर सरकारने लाडक्या बहिणी जपल्या, पण त्या लाडक्या बहिणीच्या मुलींवर अत्याचार होतोय, अन्याय होतोय, पण त्यांना न्याय मिळताना दिसत नाही. तर तुमचं काय मत आहे महिला म्हणून?
आदरणीय दादांनी जसा लाडक्या बहिणींच्या मायेपोटी किंवा त्यांच्या गरिबीच्या उद्धार व्हावा किंवा पंधराशे रुपये त्यांच्या उपयोगीला यावे प्रपंचामध्ये, मुलाबाळांसाठी, नवऱ्यासाठी, प्रपंचासाठी, आपल्या तुडूक मुडूक गोष्टीसाठी किंवा दवाखान्यासाठी, तर त्याच्या पाठीमागचा दादांचा एक चांगलाच उद्देश आहे की दादा सुद्धा ह्या निर्णयाला पुरेपूर आम्हाला निर्णय देतील अशी आमची म्हणजे इच्छा आहे.
आपण पाहिलं की हे लोक आता मुकमोर्चा काढून सरकारकडे मागणी करतोय की अशा नराधमांना चौकात फाशी शिक्षा मिळावी, परंतु अशा घटना घडत असताना सरकारचं काहीतरी दायित्व बनतं की सरकारने बी अशा घटना घडू नये आणि अल्पवयीन बाबतीत तरी कमीत कमी सरकारने काय कायदा बदल करावा आणि हे कायदा बदल केल्यानंतर.